आजची जी आपली जी प्रमुख बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याचा प्रमुख उद्देश आज सुरुवातीला मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असलेले शिंदे साहेबांनी, ज्यांच्यामुळं आपली दोनशे शहाण्णव कोटीची पाईपलाईन मंजूर झालेली आहे बार्शी पाणी पुरवठा स्वतंत्र, त्याबद्दल त्या सर्वांचं मनपूर्वक तालुक्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. परंतु या ठिकाणी दुष्काळी गंभीर दुष्काळी परिस्थिती आपल्या तालुक्यात असल्या कारणानं शहरामध्ये आपल्याला पाण्याचा फार मोठा तुटवडा जाणवणार आहे, याची पूर्णपणे जाणीव आहे. आणि ह्याच्यातून आपल्याला मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर आता परिस्थिती पाहिली तर उजनी मायनसकडं जवळपास त्याची वाटचाल झालेली आहे, बारा टक्के जवळपास मायनसमध्ये गेलेलं आहे. चांदणीमधून आपल्याला एक थेंब पण पाणी मिळत नाही. नशिबानं आपलं तळ्यामध्ये पाणी सुटल्यामुळं पर्क्युलेशन विहिरींचं काय पाणी आहे, एक तीस पस्तीस लाख पाणी पुरवठा होतोय त्या ठिकाणी. आणि उजनीचं जे दोन कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होणं अपेक्षित आहे, माझ्या माहितीप्रमाणे सव्वा ते दीड कोटीच्या पुढं आपल्याला पाणी मिळणार नाही. जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी लाख लिटर पाण्याला आपण मुकलेलो आहोत की चांदणीचं. आणि आपली सगळी भिस्त आता बोर, हापसे, सबमर्सिबल पंप, तिथं भरल्या जाणाऱ्या टाक्या आणि शिस्तीनं पाणी पुरवठा होणं हे अपेक्षित सर्व शहरवासियांना आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आज नियोजनाची बैठक या ठिकाणी बोलवत असताना माझी सगळ्यांनाच विनंती आहे, या ठिकाणी न ज्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, जे काही प्रभागातले प्रमुख आहेत, कारण आता निवडणुका न झाल्यामुळं नगरसेवक जरी नसले तरी प्रत्येक प्रभागातल्या काही पुढे येऊन सर्वांनी या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. कारण मी एकटा काही या ठिकाणी टीम वर्क जर असेल तर मी करू शकेल, आणि अधिकाऱ्यांवर जर सोपवलं तर अधिकाऱ्यांकडनं पण शंभर टक्के सगळं काम होईल अशातला विषय या ठिकाणी नाही. तर ही जी पाणी टंचाई, या पाणी टंचाईवरती आपल्याला सगळ्यांनाच ताकदीनं मात करायची. त्या दृष्टिकोनातून ज्या काही एक दोन तीन सूचना मी या ठिकाणी देतो, माझ्या काही डोक्यामध्ये काही आयडिया मी केलेले आहेत सगळे, काय करावं लागेल आणि काय नाही, त्याच्यावरती आपण चांगली काटेकोरपणाने अंमलबजावणी करूच. पण सुरुवातीला आपण पूर्वी अशी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर बार्शी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोर घेतली होती. याच्या अगोदरही वेळोवेळी बोर घेतलेले आहेत, काही ठिकाणी सबमर्सिबल पंप बसवले आहेत, काही ठिकाणी टाक्या बसवलेल्या आहेत, कनेक्शन दिलेले आहेत. आता गेल्या वर्षी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झाला म्हणून त्याचा वापर कमी प्रमाणामध्ये झाले. कुठले आता बोर बंद आहेत, कुठल्या हापशाला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे, परंतु तो हापसाच आहे, त्याच्यात जर आपण सबमर्सिबल पंप टाकला आणि त्या ठिकाणी टाकी नवीन बसवली तर त्या ठिकाणचा प्रश्न सुटणार आहे. तर मला साधारण पुढचा गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीन दिवस मी पूर्ण शहराच्या पाणीवर पाणी पुरवठ्यावरती काम करणार आहे.
आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पावलं टाकत असताना मला एवढीच विनंती आहे, तुमच्याकडनं एवढी अपेक्षा आहे सगळ्या पाणी पुरवठा अभियंता गोनकांबे तुम्हाला किंवा शिवसाहेब आज जरी मुंबईला मिटिंग असली तरी तुम्हाला पण सूचना देतो. सगळ्यांना माजी नगराध्यक्ष असतील, माजी नगरसेवक असतील, मग सगळ्याच पार्टीची, आमच्या पक्षाचे म्हणूनच नाही, ज्यांना आणखीन त्या पण पार्टीच्या कोणाला काम करायचं आहे किंवा आणखीन कुठले माजी नगरसेवक आहेत त्यांना काम करायचं आहे, अशांनी पुढं त्यांना घेऊन बरोबर घेऊन प्रभाग क्रमांक एक दोनचे एक ते वीस आहेत त्या प्रभागामध्ये नेमके बोर किती मारलेले आहेत, त्याच्यामध्ये हापशे किती बसवले आहेत, हँडपंप किती आहेत, <clears throat> त्याच्यामध्ये सबमर्सिबल पंप किती आहेत आणि टाकी आहे का, त्या टाकीला चार तोटे आहेत का, त्याचं कनेक्शन चालू आहे का, काय स्थिती आहे, ह्याची माहिती मला तुम्ही गुरुवारी आपण अशाच पद्धतीची या ठिकाणी बैठक घेऊ. त्या बैठकीमध्ये मला माहिती तुमच्याकडनं येणं अपेक्षित आहे. कुठेही अडचण येणार नाही. जी काय तुमची यादी आहे आता भैया वारंगुळेने माझ्याकडे दिलेली आहे, ज्या साहित्य लागणार आहे आपल्याला, कुठल्या काही ठिकाणी पाईप लागणार आहेत, काही जे काही ज्या प आपल्या पाणी पुरवठ्याच्या संबंधातली यादी मला मिळालेली आहे. उद्याच मी शिवसाहेब, मी पणकांबे साहेब, भैया सगळीजण बसून ही सगळं तुम्हाला साहित्य पुरवण्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी तातडीनं करतो. परंतु हे करत असताना आपल्याला नव्यानं शंभर बोर आपण शहरामध्ये मारणार आहोत. प्रत्येक प्रभागामध्ये किंमत कमीत कमी पाच बोर मारणार आहोत, सबमर्सिबल पंप बसवणार आहोत. टंचाई आराखड्यामधनं हा विषय आपण मंजूर करून घेऊ. कुठलीही अडचण पैशाची येणार नाही. परंतु हे काम करत असताना सगळी माहिती आमच्यासमोर येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि मला गुरुवारपर्यंत सगळीच्या सगळी माहिती एकदम करेक्ट माहिती माझ्यासमोर आणा. तिथून पुढं मी स्वतः शुक्रवार शनिवार दोन दिवस ज्या ज्या ठिकाणी फिरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी स्वतः फिरन. आणि हे फिरत असताना तुम्ही सगळ्यांनी अचूकपणानं नियोजन करणं अपेक्षित आहे, अशी माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती. आज या ठिकाणी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सुद्धा मी माझ्या शहरवासियांना, तालुकावासियांना नम्रपणे आवाहन करतो की पाण्याचं येणारं संकट हे पुढं फार गंभीर स्वरूपात संप संकट येणार आहे आणि आलेलं एखादं संकट म्हणून त्याला आम्ही घाबरणार पण नाही, त्याच्यावरती आम्ही मात करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सगळ्यांनी जे काही पाणी येणार आहे तोट्या बसून घ्याव्या, पाणी वाया घालू नका. शेजारच्या जर बोर असेल आपलं कोणाचं तर शेजार धर्म म्हणून त्या ठिकाणी मदत करा. जर कुठल्या एखाद्या घरगुती एखादा कोण रहिवासी असेल, घरगुती बोर असेल तर त्याच्या जर बोरला चांगलं पाणी असेल तर त्यांनी आम्हाला माहिती द्यावी. त्यांचं लाईट बिल आम्ही भरण्याची त्या ठिकाणी तजवीज करू. त्याचं जर हँडपंप असेल किंवा त्याचं बोरचं काय कनेक्शनचं वगैरे जी काही आ, म्हणजे लाईट बिलाचा विषय असेल किंवा जर त्यांच्यामुळं जर शंभर घराला पाणी मिळणार असेल तर ते पुण्याचंच काम होणार आहे. आता जे काही नगरपालिकेचे बोर आहेत ते आम्ही चालू सगळे शंभर टक्के करूच, परंतु जर नगरपालिकेची यंत्रणा कमी पडत असेल आणि कुणाचं बोर असेल त्याला चांगलं पाणी असेल, शंभर दोनशे घराचा प्रश्न मिटत असेल, त्यांनी सुद्धा आमच्याकडं वॉल ओपनरनी तशी तसा सुद्धा सर्वे करा. सुरुवातीला मी विनंती करणार आहे की त्यांनी ती बोर आमच्या स्वाधीन करावं. त्याला आम्ही त्याचं जी काही खर्च असेल म्हणजे लाईटचा तो शंभर टक्के आम्ही देण्याची व्यवस्था करू.
मेंटेनन्स.
जर नाही दिलं तर नाही इलाज असतो, मला ते ॲक्वायर करावं लागेल आणि ॲक्वायर करून आम्ही पाणी पुरवठा करून कुणाची अडचण होणार नाही ह्या पद्धतीची आम्ही दक्षता घेत असं घेत आहोत. आणि जर कुणाला काय अडचण असेल तर आजच मी सांगतो की पूर्ण पाणी पुरवठ्याची यंत्रणा ही मी माझ्या स्वतःच्या स्वाधीन घेतलेली आहे. स्वतःचं माझं व्यक्तिगत लक्ष रोज किमान बार्शीत असताना बाहेरगावी जरी असलं तर फोनवर मी संपर्क करेन. रोज किमान माननीय मुख्याधिकारी, पाणी पुरवठा अधिकारी ह्यांच्याबरोबर माझं रोज कमीत कमी अर्धा तासाचा आढावा बैठक या ठिकाणी असणार आहे. आणि माझी पत्रकार बांधवांना पण विनंती आहे, जर आपल्याला कुठं समस्या जाणवत असतील तर त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. आता एवढं मोठं संकट आहे म्हणल्या म्हणल्यानंतर आणि निवडणूक आलेली, लोकसभेची निवडणूक आली, विधानसभेची आली, आता एवढा आम्ही अभ्यास केलेला आहे, आम्हाला पण खात्री आहे की आम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडणार आहेत. परंतु कुणीतरी एकच आमचा वीक पॉईंट काढणार आहे की पाणी पुरवठ्याला कमी पडले, एवढ्यामध्ये आम्हाला कुणी बदनाम करण्याचा प्रयत्न करल तर सगळ्यांना वस्तुस्थिती माहिती आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विकास निधी आणलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये कामं केले आहेत, काम करण्याचा प्रयत्न पण करतोय. आजच आनंदाची बाब, आपला जो लातूर रोड जो होता आपला जामगावच्या शिवपासून जैन मंदिरापर्यंत, तर त्यालाही आज मीटिंगमध्ये मान्यता मिळालेली आहे. ब्याण्णव कोटीचा तोही रस्ता जवळपास मंजूर झाल्यामध्ये जमा. आज मीटिंगचं प्रोसिडिंग वगैरे पुढच्या चार आठ दिवसामध्ये देतो. अंतर्गत जे काही कॉन्क्रीटचे रस्ते त्याला सुद्धा जवळपास वीस कोटी रुपयाचा निधी आपल्याला तातडीने ह्या महिना पंधरा दिवसामध्ये मिळणार आहे. निधी मोठ्या प्रमाणात मिळतो पाणी पुरवठ्याला, सगळीकडे उपसा सिंचनला, गोरवड्याच्या किटवेअरला, साठवण तलावाला सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळतो. ग्रामीणच्या निधीची पण मी माहिती देतो. परंतु माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. फक्त आमची विनंती आहे की शहरातील नागरिकांना, ग्रामीणमधल्या नागरिकांना पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आम्हाला सांभाळून घ्यावं एवढी आम्ही हात जोडून विनंती करतो. कुठं जरी अडचण आली आम्ही त्या ठिकाणी हजर राहून ती समस्या दूर करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू.
भाऊ, पिण्याच्या पाण्याचा एक प्रश्न होता की आपण सांगितलं की शंभर बोरची आपण बार्शी शहरामध्ये व्यवस्था करतोय, मग काही जुने हॅ हँडपंप असतील किंवा नवीन घेऊन आपण व्यवस्था करतोय, परंतु हे पाणी अ, पिण्यासाठी योग्य असेल का? फिल्टर तर झालेलं नसेल तर काही लेंडीवरती, नाल्यावरती वगैरे बोर आहेत ना
नाही तर आता विषय असा आहे की माझ्या माहितीप्रमाणे बहुतांशी घरामध्ये ॲक्वाचे आहेत, बहुतांशी.
फिल्टर
आता शेवटी कसं आहे की प्रत्येकाने हे नैसर्गिक संकट आहे आणि जी आर पण मोठ्या प्रमाणामध्ये जार आपले जार जो पाण्याचा हे तो अठरा वीस लिटरचा आहे, तर बहुतांश माझ्या माहितीप्रमाणे एक नव्वद टक्के तर फिल्टरचंच पाणी पितात.
पाण्याचे जार, हो हो.
हा जो पाण्याचा विषय आहे आंघोळीचा, सांडपाण्याचा प्रामुख्याने ह्याच्यामध्ये वापर होणार आहे असं माझं तर मत आहे. आणि जरी कुणाला काय अडचण वगैरे तशी काय वाटत असली तर त्याच्यावरती काय मार्ग काढता येईल ते आम्ही पण थोडं काळजीपूर्वक बघू. कारण जर पाणी अयोग्य असेल तर आम्ही सगळे बोरचं पाणी तपासू, कुठलं अयोग्य असेल तर आम्ही त्याच्यावरती बोर्ड लिहू.